नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत पोलिसांना सहकार्य करणाऱ्या एन सी एन सी सीच्या विद्यार्थ्यांना कल्याणचे डी सी पी अतुल झेंडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं निवडणुकीत अतिरिक्त मनुष्यबळाची गरज असल्याने कल्याणमधील विविध महाविद्यालयातील एन सी सीच्या विद्यार्थ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन परिमंडळ तीन पोलिसांच्या वतीने करण्यात आला होता त्या अनुषंगाने मुथा कॉलेज अची अच अचिवर्स कॉलेज आदी वेगवेगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना इलेक्शन ड्युटीवर तैनात करण्यात आलं या विद्यार्थ्यांचा आज सन्मान करण्यात आला कल्याणचे डी सी पी अतुल झेंडे यांच्या हस्ते व महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या उपस्थितीत एन सी सीच्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आलं आता ज्या विधानसभा दोन अचूबीच्या निवडणुका ज्या पार पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये फक्त महात्मा पोलीस स्टेशन आहे अशा सगळ्यात म्हणजे आपल्या पूर्ण कल्याण डोंबोली पूर्ण ऐकल्यामध्ये जे काही पोलीस मित्र असतील एन एस एस सी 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 स्टुडंट असतील या सगळ्यांनी खूप मोलाचं सहकार्य पोलीस विभागाला केलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून आज एम एस सीच्या पुढेशनच्या हद्दीमध्ये आपण एन सी सी कॅडेटचे मोठा कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण आज संप याचं वाटप केलं सर्टिफिकेट वाटप केलेलं आहे आणि त्याचबरोबर ज्या पोलीस मित्रांनीसुद्धा आपला जे मदत केली एन एस एस स्टुडंट त्यांनासुद्धा आपण हे सगळ्यांना सर्टिफिकेट वाटप करत आहोत निश्चितच आत्ताच्या ज्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बंदोबस्तामध्ये त्या सर्वांचं खूप मोलाचं असं सहकार्य पोलीस विभागाला राहिलेलं आहे आणि अपुरे मनुष्यबळ पोलीस विभागाकडे होतं आणि खूप मोठे चॅलेंजेस ह्या विधानसभेमध्ये होते आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे अतिशय निर्भयपणे आणि शांततामय मार्गामध्ये पूर्णपणे निवडणुका पार पडलेल्या आहे त्याबद्दल एक त्यांचं सत्कार करावा आणि त्यांनी केलेल्या कामाची ज्यांना एक कौतुकाही थाप मिळावी म्हणून आता हा काय काय या ठिकाणी आम्ही केलेला होता टोटल विधानसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपण आपल्या पूर्ण कल्याण झोनमध्ये आठ नेता आणि त्याच्यामध्ये साडेपाचशे त्याच्यामध्ये एन सी सी एन एस एस आणि पोलीस मित्र काही सिक्युरिटी गार्डसुद्धा आम्ही त्यामध्ये घेतले होते कल्याण डोंबिवली महापालिकेचे सिक्युरिटी गार्डसुद्धा आपण त्यामध्ये घेतले होते त्यानंतर आर टी डिपार्टमेंटचे काही अधिकारीसुद्धा आम्हाला मदत केलं होते म्हणजे सगळ्या विभागाची मदतीने आणि प्लस हे पोलीस मित्र एन सी सी कॅडेटच्या मदतीने साडेपाचशेच्या दरम्यान आपल्याला हा ॲडिशनल मॅन पॉवर आपल्याला अवेलेबल झाला होता आणि त्याच्या मदतीने आपण या निवडणुका पार पडल्या आहेत